नमस्कार, मी Satish shewalkar, आपण बघत आहात महापंचनामा न्यूज. आणि पुसदमध्ये आपण विविध भागाचा कोल बघितला. आठ दिवसा अगोदर शंभाळ बीबी इथला कोल बघितला, त्याच्यानंतर काळी दौलत खान इथलाही कोल बघितला. आणि खरंच काय परिस्थिती आहे हे तर आपल्याला सर्वांना वीस तारखेला मतदान झाल्यावर तेवीस तारखेला कळणार आहे. त्यात अद्याप आपण जनता निवडणुकीच्या आधी त्यांचं काय मत आहे आणि स्थानिक आमदार हे विकास करतात का व भावी आमदार कोण राहील या संदर्भात आपण खंडाळा या आपल्या पुसदच्या सर्कलमध्ये मेन चौकामध्ये आहे आणि या ठिकाणी बरेचसे पब्लिक आजूबाजूला जवळपास सात आठ खेडे जुळलेले आहेत. त्यामुळे इथं बरेचसे लोक इथं जे हॉटेलवर थांबतात, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊ की आपल्या मनातला आमदार कोण. चला तर मग. क्या नाम है आपका? क्या नाम है, क्या नाम है?
यूसुफ.
अच्छा अच्छा अच्छा. क्या बो, अ, क्या बोलते हैं, किसकी हवा चल रही है यहाँ पे?
क्या है वो किस किसके?
तुतारी वाले की है जैसा ये गांव में. हाँ.
क्या बोलते हैं, शरद भाऊ करेंगे क्या विकास?
शरद भाऊ आप क्या, इतने दिनों से तो विकास हुआ नहीं. मैं तो वाशिम जिले का हूँ, लेकिन जैसा आता जाता इधर इधर दिख रही हवा जैसा. हाँ, खेड़े पाड़ों में.
चला, क्या बोलते आप, कहाँ के हो?
यहाँ के.
अच्छा अच्छा, क्या बोलते, क्या हवा चालू है इधर राजकारण की?
हाँ, हवा काय की हवा तो आज अभी बंद.
बंद है क्या? अच्छा, श्वास तो ले रहे ना तुम या नहीं ले रहे?
हाँ है, ले रही है ना.
हाँ, इसलिए क्या क्या लगता कौन आमदार होना? हमारे को मत घुमाओ, हम तुम्हारे को घुमाते. क्या बोलते, कौन आने वाले चुन के?
ये तुतारी आएंगी ना.
हाँ, तुतारी आएंगे क्या?
हाँ ना.
तुतारी वाले करेंगे क्या विकास?
हाँ.
अच्छा चलो, काय म्हणता, कुठले तुम्ही?
अभी तक तो विकास हुआ नहीं.
काय म्हणता दादा, कुठले, काय नाव आपलं?
हा, हेच शेख अहमद.
अच्छा अच्छा अच्छा. काय वाटते, राजकारणात पुसदमध्ये रणसंग्राम फुकलेला आहे आणि विविध पक्ष हे राजकारणात उतरलेले आहे, अं, कोण निवडून येईल आणि काय सांगू शकता?
काय सांगू शकत नाही, घडीवर जोर जास्ती आहे.
अच्छा, बर कर
हो. मग पठारावर तेच चालू आहे ना.
बर बर करतात आमदार विकास?
हा, होईल.
झाला आहे विकास?
हो, होईल होईल.
नाही नाही, अं, म्हणजे काय झालं थोडंसं काय सांगू शकाल?
विकास तर झाला नाही आतापर्यंत, पण आता होईल असं वाटायला.
बरं, आतापर्यंत झाला नाही पण आता करतील.
हो, हो, असं वाटायला.
चला ठीक आहे, ओके. अजूनही आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. हा. या इकडं.
सर नमस्कार.
नमस्कार.
अं, पुसदचं रणसंग्राम रणसंग्राम आता राजकारणाचं फुंकलेलं आहे आणि विविध पक्ष राजकारणात उतरलेले आहे. काय वाटते कोण निवडून येईल आणि कोण निवडून आल्यानंतर विकास करेल, काय सांगू शकाल? आपलं सर्वप्रथम नाव सांगा.
माझं नाव गणपत चंदू चव्हाण, राहणार इथे आडगाव आहे.
बरं बरं
तर इथं जवळपास पन्नास वर्षापासून नाईक घराणं चालू आहे. नाईक घराण्यामध्ये म्हणजे ते <clears throat> घराणेशाही आहे. या घराणेशाहीमध्ये म्हणजे जेव्हा वसंतराव नाईक होते त्यानं जे कामं केले व सुधाकरराव नाईकांनी काम केले, या पंधरा वर्षापासून पूर्ण कामं रगडलेली आहेत तिथे.
बरं.
तर परिवर्तन पाहिजेत लोकांमध्ये.
अच्छा,
हो,
काय वाटते नवीन चेहरा कोण पाहिजे
नवीन चेहरा इथे तुतारी वाजेल असं वाटते,
असं वाटते? तुतारी वाजल विधान पुसद विधानसभा.
शंभर टक्के
अच्छा, Sharad maind हे विकास करतील काय वाटते?
विकास करणाराच माणूस आहे ते, होतकरू आहे, नवीन चेहरा आहे, चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत त्याच्या आणि वारंवार ते भेटीगाठी देऊ शकते ते.
बर बर हा. अच्छा, ठीक आहे. काकांचं ठरलं तुतारी वाजणार पुसद विधानसभात. अजूनही आपण प्रतिक्रिया घेऊ. क्या बोलेंगे, क्या चलती है चल रही हवा यहाँ पे खंडाला में अभी? क्या नाम आपका?
आ रहे सर, सभी लोग आ रहे हैं यहाँ पे हर इसके.
अच्छा अच्छा अच्छा, सब सभी पक्ष के लोग आ रहे हैं.
हाँ, सभी लोग आ रहे. हाँ, सभी आ रहे.
अच्छा अच्छा, लेकिन आपका क्या लगता कौन आना चाहिए, क्या लगता?
अब करेंगे ना सर आगे, अब अभी जो आगे के कार्यकर्ता लोग हैं हमारे बड़े, उनको बातचीत करके अब जैसा होता वैसा.
हाँ हाँ, अच्छा अच्छा, हा हा. काय काय वाटते कोण येईल पाहिजे? काय वाटतं तुम्हाला? मतदान नाही करत का तुम्ही?
मतदान करतो त्याला.
करणार मतदान करता?
तू कर, उसके बाद में तू पहिले.
काय वाटतं मतदान करता ना? काय काय वाटते कोण यायला पाहिजे?
आता काय सर, आता सगळं माहोल तर तुतारीकडे दिसायला.
हो, तुमचं गाव कोणतं नाव?
आमचं काय खंडाळा.
बर, काय आधीच्या आमदारांनी विकास केला नाही केला काय सांगू शकाल?
आता आश्वासन देतो साहेब, जे झालं आता समजा निवडणूक आली ते आश्वासन देतो बुवा हे विकास करतो ते
काय करतील ना साहेब?
एक मिनिट विचार.
विकास करतो, पण ते विकास काय झाला नाही.
चला, काकांनी बरेचसे आमदार खासदार घडवले, कारण त्यांच्या वयानुसार थोडा त्यांचाही अनुभव घेऊ. काय सांगसाल, काय वाटते? तुमचं नाव सांगा.
मिर्झाभाई.
अच्छा, काय वाटते कोण कोणाची हवा चालू आहे खंडाळामध्ये?
काय तर नाही सर, कसं आहे आमच्या गावात पाण्याची पंचायत आहे. आतापर्यंत चाळीस वर्षापासून मग मी बोंब मारायलो, कोणी पाणी नाही केला. का आता टाके फिके समजा आता ते वरून निधी आली म्हणून ते समजा आहे. आणि आम्ही कास्तकार माणसं हो. काय सोयाबीनचा भाव चार हजार तीन हजार आणि तेल कुठं गेला आणि काही नाही, बिलकुल कास्तकाराला बिलकुल मरायची गोष्ट आहे.
सरकार तर म्हणत आहे लाडकी बहीणचे पैसे दिले.
काय लाडकी बहीण दोन दोन तीन लाडकी बहीणला दिले, इकडे तेल महाग झाले, इकडून काढून घेतले ना.
लाडकी बहीण विषय सांगू का? लाडकी बहीण केव्हापासून आहे? हे सरकार अडीच वर्ष झालं, अडीच वर्षामध्ये यायला जाग आला नाही का? लाडकी बहीण जेव्हा लोकसभा पडते, लोकसभेच्या सीटा पडल्या म्हणून लाडकी बहीण. आणि आमचं आम आम्ही कास्तकार आहो, आमचे पूर्ण पैसे लाडक्या बहिणीला देऊन राहिली आहे.
अहो सहा हजारानं का जे सोयाबीन विकणार होता ते तीन हजार आणि साडेतीन हजार.
आपण घरात लाभ घेतला का लाडक्या बहिणी?
लाडक्या बहिणीचा लाभ येऊन बी काय फायदा आहे हो साहेब त्या प- पैशाचा? काय करणार आहो मी? हा? आमचे पैसे आम्हालाच देऊन राहिले नाही बरोबर.
इकून घ्यायला इकून काढायले. म्हणजे आवळा द्यायचा आणि बेल काढायचं.
बराबर आहे सर.
काय- काय वाटते मग कोण पाहिजे पुसद विधानसभेला?
Sharad maind.
Sharad. चला अजूनही आपण इथे प्रश्न विचारू. इथले काही हॉटेलचे व्यापारी सुद्धा आहेत आपल्याकडे, आपण त्यांनाही प्रश्न विचारू. अं, नमस्कार भाऊ.
नमस्कार सर.
काय म्हणता, कोणतं गाव आपलं?
आपलं खंडाळा, अमृतनगर.
अच्छा अच्छा. काय वाटते कोण निवडून यायला पाहिजे, कोणाची हवा आहे आणि कोण विकास करू शकेल, काय वाटते? आपण एक सामान्य व्यापारी आहात, काय सांगू शकाल? काय वाटते कोण निवडून यायला पाहिजे?
निवडून तर मनोज नाईकच यायला पाहिजे. मनोज नाईकाचा मुलगा indranil Naik.
बर बर. करतात आमदार साहेब विकास?
हो, विकास करतच आहेत. आता माग ते पूर परिस्थिती निर्माण झाली तेव्हा त्यांनी खूप मदत केली.
हा, हा, हा. बर बर. आपला काय हॉटेलचा व्यवसाय आहे?
हो सर.
अच्छा अच्छा. बाकी काही गावाचा विकास वगैरे होत आहे?
हो, विकास चांगला आहे.
अच्छा, ठीक आहे. चला अजूनही आपण इथे स्थानिकांची प्रश्न जाणून घेऊयात. आंदोलन या रवी इकडे. का अच्छा अच्छा. काय म्हणते कोण निवडून यायला पाहिजे, काय वाटते तुम्हाला? होत आहे गावाचा विकास?
सर, गावाचे विकास आपल्या हातामध्ये आहे.
हा. बर.
हो.
हो.
आणि आपण ज्याला वोट देऊ ते निवडून येणार.
हो. बरोबर.
अ?
हो.
आणि अगर जर तुम्ही म्हणले हेच मग निवडून आणा तर होऊ शकत नाही.
हो. हो. बरोबर आहे.
जिकडे पब्लिक, जिकडे शांतता, आ?
हो. बरोबर. हो.
ज्याचं वोटिंग ते निवडून येणार.
हो. शंभर टक्के. काय वाटते कोण पाहिजे?
नाही, ते सांगू शकत नाही.
अच्छा, असं काही ठरलं नाही अजून?
नाही. नाही नाही.
मतदान करणार आहे की नाही मग?
हो, मतदान तर करायचं, फक्त मतदान द्यायचं.
पण ठरलं नाही. हा.
अन्नदान, वस्त्रदान आणि मतदान या तीन गोष्टीमध्ये श्रेष्ठ दान मतदान.
बर. हा. हा. खूप छान मेसेज दिला काकांनी.
हा.
हा. पण कोणाला द्यायचं अजून काही ते गुपित राहील.
नाही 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 नाही.
बर. चला, काय म्हणता काका, कोणतं गाव? काय म्हणते, काय सांगसाल अं, राजकारणाबद्दल? काय सरकारच्या योजना काही चांगल्या चालू आहे का नाही?
मला काय तेवढं बोलता येत नाही.
नाही का?
सांगणं म्हणजे हा हा.
अच्छा अच्छा, काही बोलता येत नाही.
हा.
काय एरी सरकार बरं आहे का नाही? का ठीक आहे का?
नाही, ठीक आहे, ठीक.
करावी कामं की मोबाईल.
हो हो याला.
सर, आज रोजी सरकार आहे ना.
आज रोजी सरकार आहे ना ते व्यवस्थित करून राहिला, पण पब्लिकचा कल नेमका आहे कोणाकडे हे आपण सांगू शकत नाही.
बरोबर आहे. ते आम्ही सांगतो तुम्हाला, कारण आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. <laughs> ते कलाचं टेन्शन घेऊन जातात.